नमस्कार मित्रांनो, शोध चवीचामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. पावसाळा चालू आहे, मला माहिती आहे प्रत्येकाला काहीतरी युनिक खावंसं वाटत असतं. तर आज आपण अशाच एक युनिक टाईपचे भजी ट्राय केलेत. तुम्ही वेगवेगळे भजी खाल्ले असतील, पण कांद्याच्या पातीचे भजी आपण आज करणार आहे, ते पण एअर फ्रायरमध्ये. तर चला आपण रेसिपी बघूया कशी. तुम्हाला नक्की आवडतील हे भजी, नक्की ट्राय करून बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सकाळी सकाळी मार्केटमध्ये गेलो होतो आणि एकदम छान फ्रेश अशी कांद्याची पात भेटली. तर म्हटलं चला आज काहीतरी युनिक बनवूया कांद्याच्या पातीपासून. तर डोक्यात आयडिया आली की हां, तर आपण कांद्याच्या पातीपासून कांद्याची भजी बनवू शकतो. तर चला आपण रेसिपी बघूया. मी छोटी छोटी कट करून घेतलेली कांद्याची पात, एकदम बारीक कट करायची आहे. खूप छान लागतात हे भजी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर कोथिंबीर घेणार आहे आपण कट करून बारीक एकदम. एका बाउलमध्ये आपण टाकायचे हे सगळं, कांद्याची पात, त्याच्यानंतर आपण जी बारीक चिरलेली कोथिंबीर होती ती सगळे एका बाउलमध्ये मिक्स करायची, जेणेकरून आपल्याला त्यात मिक्स करता येईल व्यवस्थित. बेसन पीठ थोडंच लागतं ह्याला, एकदम थोडं बेसन पीठ लागतं बाइंड होण्यासाठी, पाण्याची बिलकुल गरज लागत नाही, कारण कांद्याच्या पातीमध्येच मॉइश्चर भरपूर असतं आणि आपण पोहे भिजून घेतलेले आहेत तर त्याच्यामध्ये पण भरपूर मॉइश्चर असतं. तर ह्याच्यात पोहे पण टाकतोय आपण. मिरची आणि लसणाची पेस्ट आहे, 1 चमचा टाकलेली आहे. त्याच्यानंतर मीठ टाकायचे, आपले बाकीचे मसाले हळद, जिरी पावडर, गरम मसाला एक एक चमचा टाकून घ्यायचे. धना पावडर पण मी टाकलेली आहे. ह्याला छान मिक्स करून घेऊ आपण, पूर्ण बाइंडिंग होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. आपलं मिक्स करून झालेले आपण आता ह्याच्यामध्ये थोडासा सोडा टाकू. सोडा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं असेल तर टाकू शकता, नसेल टाकायचं तर नाही टाकला तरी चालेल. आपण खाली पेपर ठेवलेला आहे आणि त्याला मी होल्स केलेले आहेत, जेणेकरून खालची जी एअर फ्रायरची गरम ती सर्क्युलेट होईल. आणि ह्याच्यात आपल्याला छोटे छोटे असे भजी ह्याच्यात ठेवायचेत एअर फ्रायरमध्ये. आपण एअर फ्रायरला बंद करू आणि टेम्परेचर आणि टायमिंग सेट करून घेऊ ह्याचा. तर 15 मिनिटांसाठी आपण सेट करतोय टाईम आणि टेम्परेचर आपल्याला 170 डिग्री सेट करायचं आहे. 15 मिनिट झालेले आहेत, आपण ओपन करून बघू कसले भारी झालेत आपले भजी. तुम्ही बघू शकता, तुम्हाला नक्की आवडणार आहेत हे भजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की ही रेसिपी कशी लागली ती. तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी, म्हणजे तेलातले तळल्यासारखेच झालेले आहेत हे आणि खायला पण एकदम हेल्दी आहेत. कसलंच ऑइल नाही आहे, मी कसलंच ऑइल वापरलं नाही आहे ह्याच्यासाठी.
कलर पण तुम्ही बघू शकता, थोडा थोडा ब्राउनिश कलर आलेला आहे. तुम्हाला अजून जास्त वेळ ठेवायचे असतील एअर फ्रायरमध्ये तर अजून पण ठेवू शकता. आणि ज्यांच्याकडे एअर फ्रायर नाही आहे त्यांनी तळले तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. खूप छान लागतात. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करूनच जावा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळं आम्हाला खूप जास्त मोटिवेशन मिळतं. तोपर्यंत खात राहा, फिरत राहा आणि खुश राहा.